हर शिव शिवाची शिव आणि विष्णूचं मिलन इथे झालेलं आहे. शिव म्हणजे हर आणि विष्णू म्हणजे हरी. हरिहराचं मिलन म्हणजे पांडुरंगाचा अवतार आहे. त्यामध्ये पांडुरंगाच्या शरीरावरती असणाऱ्या खुणा ज्या पंढरपूरला आहेत त्या आपल्याकडे आहे. डाव्या छातीवरती भृगु ऋषींनी लाथ मारलेली आहे, त्याची खूण आहे, पायाची खूण आहे. गळ्यामध्ये कौस्तुभमणी आहे, तुळशी माळा आहे, वैजयंती माळा आहे, त्यानंतर जाणवं आहे. डाव्या हातामध्ये शंख, उजव्या हातामध्ये कमळ पुष्प, धोतराचा सोगा, धोतराचा सोगा आहे. इथे मुक्तकेशी नावाच्या दाशीचा गर्भहरण झालेले, तिचं बोट रुतलेले. तिथे भगवंतांनी ती म्हणायची मी खूप सुंदर आहे आणि संत म्हणायचे की भगवंता इतकं सुंदर कोणी नाही. तर ज्यावेळेस ती पाहायला आली भगवंतांना त्यावेळेस तिने जेव्हा पायावरती हात ठेवला त्यावेळेस तिचं बोट रुतलेलं आहे, त्या बोट रुतल्याची ही खूण आहे. त्यानंतर हा जो तिसरं बोट जे आहे हे जे खंडित झालंय याचा हे आहे की रामावतार त्रेतायुगामध्ये श्रीरामांनी बालीला मारलं होतं, बाणाने मारलं होतं बालीला, बाली सुरुवातीच्या युद्धामध्ये. तर दुसऱ्या कृष्ण अवतारामध्ये द्वापार युगामध्ये ज्यावेळेस कृष्ण द्वारकेमध्ये द्वारकेमध्ये वनामध्ये आराम करत होते त्यावेळेस बाली हा शिकाऱ्याच्या रूपात होता आणि भगवंत आराम कृष्ण भगवंत आराम करत होते. तर त्यावेळेस त्यांनी पायावरती पाय ठेवून होते, तर त्यांचा भगवंताचा पाय त्याला हरणीसारखा दिसला, त्यामुळे त्यांनी बाण मारला. बाण मारला तर हे बोट छेदन झालं, तिसरं बोट छेदन झालं आणि तिथे कृष्ण अवतार संपलेला आहे. तर कृष्ण अवतारानंतर तिथे त्याच्यानंतर भगवंत कुठे गेले हे कोणालाच माहित नाही. जे भगवंताचं शरीर होतं त्याचं त्या शिकाऱ्यानेच एकट्याने सगळे विधी केले. त्यानंतर आपण जर उजव्या हाता डाव्या हाताला मागे जर आपण हात लावतो तर इथे शिदोरी आहे. त्यानंतर हा इथे शिदोरी शिदोरी आहे. त्यानंतर कृष्ण अवतारात गाई चारायला जाताना जी काठी भगवंत घेऊन जायचे ती काठी म्हणजे इथे पाच दोन्ही पायांच्या मध्ये ही काठी आहे. असा हा कृष्ण अवतार आहे आणि हरिहराचं हे रूप आहे.
पंढरीनाथ महाराज.
महाराज की जय.